नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि खायला तितकेच रुचकर असे खारीक खोबऱ्याचे लाडू. हे बनवायला अतिशय झटपट बनतात आणि खायला तर तुम्हाला माहिती ह्याचे किती फायदे आहेत ते. चला तर मग लाडू बनवण्यासाठी सुरुवात करूया. 1 किलोच्या प्रमाणामध्ये मी खारीक खोबऱ्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे 1 किलो खारीक. मी इथे काळी खारीक घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काळी किंवा पिवळी कुठलीही खारीक घेऊ शकता. खारीक आपल्याला स्वच्छ पहिल्यांदा निवडून घ्यायची आहे, त्यामधला कचरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर खारीक आपल्याला फोडून घ्यायची आहे. तर खारीक फोडण्यासाठी मी इथे असा खलबत्ता घेतलेला आहे, बघू शकता. ह्याच्या खाली थोडंसं कापड घ्यायचं आहे काहीतरी, कारण फरचीवरती हा लोखंडाचा असल्यामुळे फरची फुटू शकते खाली, त्यामुळे मी खाली एक चादर घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला खारका फोडून घ्यायच्या आहेत पहिल्यांदा, त्यामधलं बी काढून घ्यायचं आहे पूर्ण. तर 1 किलो खारका घेतल्या होत्या मी, त्यामधले बी काढल्यानंतर ते 800 ग्रॅमच भरलेले आहेत. बघू शकता मी असं बी काढून घेत आहे पूर्ण. मी पूर्ण खारका फोडून घेत आहे पहिल्यांदा. बघू शकता मित्रांनो, मी इथे पूर्ण खारीक ही फोडून घेतलेली आहे. तर 1 किलो खारीकसाठी मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे इथे. बघू शकता तुम्ही, खोबरं पण मी छान असं बारीक कट करून घेतलेलं आहे, कारण हे आपल्याला गिरणीमधून दळून आणायचं आहे. बघू शकता, तर माझी खारीक थोडीशी ओली होती आणि आता पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे बाहेर ऊन नाही, तर मी थोडीशी कढईमध्येच गरम करून घेते, कारण ओली खारीक जर आपण दळण्यासाठी नेली गिरणीमध्ये तर ते आपल्याला दळून देणार नाहीत आणि दिली दळून तरी पण आपले लाडू जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे खारीक मी थोडीशी गॅसवरती गरम करून घेत आहे. जर बाहेर ऊन असेल किंवा उन्हाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही याला 15 ते 20 मिनिटं उन्हामध्ये ठेवले तर ती छान कडक होते. बघू शकता मी याला गॅसवरती थोडीशी कडक करून घेत आहे. मग आपल्याला खारीक आणि खोबरं हे मशीनमधून दळून आणायचं आहे. तुम्हाला जर हे थोड्या प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही घरी जरी मिक्सरमध्ये दळलं तरी चालेल. बघू शकता मी इथे हे दळून आणलेलं आहे व्यवस्थित. मशीनमध्ये दळल्यामुळे ते खूप छान बारीक होते. आता 1 किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं घेतलं होतं, त्यासाठी मी इथे अर्धा किलो गूळ घेणार आहे. बघू शकता गूळ छान आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर पण घालू शकता, पण गुळाने छान पौष्टिक बनतात, त्यामुळे मी गुळच घालतीये आणि टेस्ट पण खूप छान येते गुळामुळे. बघू शकता गूळ छान कट करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही किसणीने किसून जरी घेतला तरी चालेल. तर मी इथे 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत आणि 100 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील घालायचे नाही घातले तरी चालेल. आणि तुम्हाला या व्यतिरिक्त आणखी दुसरे कुठले ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ते घातले तरी चालेल. आता मी इथे 200 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, गावरान तूप घेतलेलं आहे मी इथे म्हशीचं 200 ग्रॅम. पहिल्यांदा आपल्याला ड्रायफ्रूट्स छान तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम हे वेगळे वेगळेच फ्राय करायचे आहेत, कारण काजू फ्राय व्हायला जास्त टाईम लागत नाही आणि बदाम जरा फ्राय व्हायला टाईम लागतो थोडा वेळ, त्यामुळे हे वेगळे वेगळेच फ्राय करायचे आहेत. बघू शकता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. तर हे खारीक खोबऱ्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण इथे जे ड्रायफ्रूट्स फ्राय केले होते त्याच तुपामध्ये मी बाकीचे तूप मिक्स करून घेते. आता यामध्ये आपण जो गूळ चाकूने कापून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. गुळाचा आपल्याला पूर्ण पाक बनवायचा नाही आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी किंवा दूध अजिबात घालायचं नाही आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि हा गूळ वितळेपर्यंत ह्याला सारखं हलवत राहायचं आहे, सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर तो गूळ आपला खाली जळू शकतो. बघू शकता आपला गूळ इथे पूर्णपणे वितळलेला आहे. थोडंसं पातळ झालं की गॅस बंद करून घ्यायचा आहे पूर्ण. हे जास्त ओव्हरकुक होऊ द्यायचं नाही आहे. हे बघा आता आपल्याला जे आपण गूळ आणि तूप मिक्स करून घेतलेलं आहे ते आपल्याला खारीक खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. गूळ खूप गरम आहे त्यामुळे हे आपल्याला चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि हे गरम असतानाच आपल्याला लाडू बांधायचे आहेत. पहिल्यांदा ह्याला चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला गूळ थंड झाला की हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. गरम असतानाच आपल्याला लाडू वळायचे आहेत, कारण नंतर ते जास्त कोरडं झालं तर लाडू बांधता येणार नाहीत व्यवस्थित. हे बघा हे छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही साखर जरी घातली तरी साखरेचंही असंच प्रमाण ठेवायचं आहे. 1 किलोसाठी अर्धा किलो साखर घालायची आहे आपल्याला. आणि साखर पण तुपामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे. नॉर्मलचं फक्त 1 कप भरून पाणी घालायचं आहे आपल्याला साखर मेल्ट होण्यासाठी. बघू शकता हे मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि असं छान दाबून ठेवायचं आहे, म्हणजे हे लवकर थंड होणार नाही. आपल्याला पूर्ण लाडू बांधेपर्यंत हे थोडंसं गरम राहील. बघू शकता मी इथे गरमच असताना लाडू बांधतेय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे लाडू बांधून घेऊ शकता.
हे बघा, मी इथे पूर्ण लाडू बांधून घेतलेले आहेत. खूप छान झालेले आहेत आपले लाडू. हे तुम्ही बनवून महिनाभर ठेवू शकता डब्यामध्ये, खराब होणार नाहीत अजिबात, कारण आपण यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे आणि आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे हे लाडू खूप पौष्टिक बनलेले आहेत. तुम्ही हे नाश्त्यासाठी खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. हे बघा, अतिशय छान झालेले आहेत आपले लाडू. आणि 1 किलोचे परफेक्ट प्रमाण जर घेतलं तर लाडूला अजिबात पाणी वगैरे टाकायची गरज पडत नाही, मिश्रण अजिबात कोरडं होणार नाही आहे. हे बघा, मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. लाडू फोडल्यानंतर आपण पुन्हा बांधला तरी पण तो छान बांधता येतोय, म्हणजे आपलं मिश्रण अजिबात कोरडं झालेलं नाही, एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे सर्व. तुम्हाला जर जास्त गोड बनवायचे असतील लाडू तर तुम्ही गुळाचे प्रमाण थोडेसे जास्त करू शकता.
Wow, so tasty, tasty.
तर मित्रांनो, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.